ही वस्तुस्थिती आपण काही प्रमाणात मान्य केली पाहिजे की कोल्हापुरातील रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे आणि आता पावसाळा थोडा थांबल्यानंतर आपण धुळीचं साम्राज्य झालेलं आहे, प्रदूषण वाढलेलं आहे, ही वस्तुस्थिती मान्य केली पाहिजे आपण. कोल्हापूर शहरातील निधीसाठी शंभर कोटींचा निधी शासनाच्या वतीनं मंजूर झाला, परंतु यापैकी तेवीस कोटी रुपये महापालिकेला मिळालेले आहेत आणि तेवीस कोटींची कामं ही प्राथमिक अवस्थेत आहेत. आणि मला असं वाटतं की पावसाळा संपल्यानंतर ही रस्त्यांची कामं चांगल्या पद्धतीने होतील, दर्जेदार व्हावीत, यासाठी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे प्रयत्न करणार आणि चांगले रस्ते व्हावेत म्हणून निश्चितपणे दर्जेदार रस्ते व्हावेत यासाठी आम्ही निश्चितपणे महापालिकेवर दबाव टाकू. आणि जी उर्वरित रक्कम आहे शंभर कोटी पैकी ती सुद्धा लवकरात लवकर राज्य शासनाकडे प्राप्त होईलच, परंतु आम्ही सुद्धा यासाठी पाठपुरावा करू आणि कोल्हापुरातील रस्ते चांगल्या प्रकारचे, चांगल्या दर्जाचे व्हावेत यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू.